नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. गणेशोत्सवाला प्रारंभ झालाय, घरोघरी गणरायाचं आगमन झालंय, सार्वजनिक गणेशोत्सवाचे पण कार्यक्रम सुरू आहेत. आणि त्यात काय आहे आता की अनेक जण पुन्हा या गणेशोत्सवामध्ये चर्चा करतात, तो गणेशोत्सवामुळे होणारं प्रदूषण, मग ध्वनी प्रदूषण असेल, त्यानंतर मूर्तीमुळे होणारं प्रदूषण असेल, मूर्तीवरची पूजा आरती, त्याचं साहित्य जे आपण विसर्जन करतो त्याचं प्रदूषण असेल, ही गेल्या अनेक वर्षापासूनची चर्चा आहे. काय झालं, माझा एक नातू आहे छोटा, 4 वर्षाचा, आणि गणेशोत्सवाच्या वेळेला गणपती आणताना आदल्या दिवशी आम्ही गणपती आणायला गेलो, मुलगा, मी, नातू. आणि नातू मला आग्रह करत होता की रंगीत आपण गणपतीची मूर्ती घेऊया. मग मी त्याला समजावून सांगितलं, पर्यावरणपूरक गणपती आपल्याला न्यायचा आहे आणि ते पर्यावरणपूरक म्हणजे काय ते त्याला समजावून सांगितलं, विसर्जनाच्या वेळेला काय करावं लागतं ते सांगितलं. आणि त्यांनी होकार दिला, गणपती आणला. पण प्रश्न लहान मुलांचे सुरूच असतात. त्यांनी मला प्रश्न विचारला, आबा आपण आणला पर्यावरणपूरक गणपती, पण बाहेर जे सगळे स्टॉलवरती आपण रंगीत रंगीत गणपती जे पाहिलेत ते कोण खरेदी करतं आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणालात प्रदूषण, त्याचं काय करतात? आता त्याचा प्रश्न रास्त होता, त्याला उत्तर देणं अतिशय अवघड होतं. त्याला मी समजावलं की बाबा कोण काय करतं याच्यापेक्षा आपण योग्य वागावं, आपण चांगलं वागावं, ठीक आहे. पण त्याच्या मनातला जो प्रश्न आहे की लोक असं का करतात, या विषयावरती का विचार करत नाहीत, त्याचं उत्तर देणं अवघड आहे. दुसरा प्रश्न त्यांनी मला फार छान विचारला. <clears throat> त्याला घेऊन मी शहरात फिरत होतो. तो म्हणाला, आबा रस्त्यावरती गणपती का बसवतात हो? आता खरंच मला प्रश्न पडला, त्याला समजवायचं कसं की अगोदर होणारी रस्त्यावरची वाहतूक, रस्त्यावरचे नियम पाळणं, अशावरती अधूनमधून चर्चा त्याच्याबरोबर होत असते. लहान मुलांच्या मनात प्रश्न असतात, वाहन चालवताना काय करायला पाहिजे वगैरे असं. आता त्याच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे खरंच नाही की रस्त्यावर गणपती का बसवतात. लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तेव्हा त्यांच्या मनातली कल्पना काय होती की सगळ्या लोकांनी मिळून एकत्रपणे एकत्र येण्याचे प्रसंग वाढावेत. त्यावेळचा विषय तर आणखीन वेगळा होता, स्वातंत्र्य मिळणं वगैरे. पण आता लोक एकत्र येतात, पण एकत्र येण्याचा जो हेतू साध्य असायला पाहिजे ते होतं का?
गणेशोत्सवामध्ये गणपतीची मूर्ती मोठी असते, देखावे मोठे असतात, त्यामुळं साध्य काय होतं हे पाहिलंच पाहिजे ना. आणि असं हे किती वर्ष चालायचं? मग गणेशोत्सवाच्या मिरवणुका म्हणजे मूर्ती आणताना विसर्जनाच्या वेळेला देखावे, रहदारी, वाहतुकीचे विषय किती आहेत ना. आणि हे आता शहरापासून ग्रामीण भागापर्यंत आलेलं आहे. मग मूर्तीची उंची असेल, मूर्तीसमोर होणारे कार्यक्रम असतील. पूर्वी काय, एक 50 वर्षापूर्वी होती स्थिती अशी की गावोगावी गणपती बसवायचे. खरं गावात एक किंवा दोनच गणपती, आणि त्या गणपतीच्या समोर मग टिपऱ्या, कोलू, मग नाटक असायचं आणि अख्खा गावच त्या दिवशी रस्त्यावर असायचा ते गणपतीचे नाटकं बघायला, कारण मनोरंजनाची साधनं होते. सगळं का आता बदललं आहे, आता DJ आला, अमुक सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या माहिती आहेत. पण यात आता बदल, सकारात्मक बदल कधी होणार की नाही? या सगळ्या लहान मुलांना, पुढच्या पिढीला जे प्रश्न पडतायत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला दिली पाहिजेत. ही जबाबदारी आपली आहे, याचं भान कधी येणार? आणि यात नव्या पिढीवरती आपल्याला चांगले संस्कार करायचे असतील तर त्यांच्यासमोर चांगले आदर्श ठेवण्याची <coughs> जबाबदारी आपली आहे. हे आत्ताच्या पिढीला कधी कळणार हे प्रश्न आहेत. कारण तुम्हाला उत्तरं द्यावी लागतील, समजावून सांगावं लागेल असं का होतंय. आणि हे समजावताना त्याच्या मनाला पटेल, भावेल, रुचेल, समजेल अशा भाषेत सांगावं लागणार आहे. ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत, खरं म्हणजे काही काही वेळेला आपल्यालाच समोर पडणाऱ्या प्रश्नांचं उत्तर सापडत नाही, आपणच भांबावून गेलेला असतो आणि नकारात्मक टोन आपला येतो. आपल्याला इतरांना सांगताना सकारात्मक टोन असला पाहिजे, ही एक आपल्या अंतर्मनामध्ये एक भावना असते. अरे नाही, आपण नकारात्मक टोन जाऊ द्यायचा नाही, आपण सकारात्मक भावनेने सांगितलं पाहिजे. पण ही सकारात्मकता आपल्यात येण्यासाठी त्याचा कॉन्फिडन्स तर आपल्याला पाहिजे. तो आपल्यात कॉन्फिडन्स यावा, आपल्या समाजात कॉन्फिडन्स यावा. काय आहे की एखाद्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं का? रस्त्यावर नमाज पडला म्हणून त्याला उत्तर रस्त्यावरची महाआरती अशीच उत्तरं द्यायची का?
प्रश्न आहेत, विचार करायला पाहिजे समाज म्हणून. तर काही जणांना नाही नाही हे अशीच उत्तरं द्यावी लागतात, त्याच्यावर सुधरत नाही. आता काय, पहिले कोंबडी का पहिले अंड, असं ह्या ज्या सवयी लागल्या ह्या कोणामुळे झाल्या, काय होतंय आणि यात बदल जे व्हायला पाहिजेत, सुसंस्कृत समाज, सगळ्यांनी मिळून एकत्र राहणं, समाजाला एक चांगली दिशा येणं, असे जे एक प्रश्न पडतायत या प्रश्नांची उत्तरं की एका मिनिटात नाही आहेत, ही उत्तर आपल्याला शोधावी लागतील, त्या दिशेनं आपल्याला प्रवास करावा लागेल. आणि या सगळ्या उत्सवाच्या निमित्तानेच किमान अशा विषयावरती चर्चा करायला पाहिजे, नेमकं काय करायला हवं, आपल्यात हे जे सकारात्मक बदल व्हायला हवे त्यासाठी पुढाकार कोणी घ्यायचा, सुरुवात कोणी करायची. जसं पर्यावरणपूरक गणपतीची किमान बाकी जाऊ द्या, मी माझ्यापासून सुरुवात करेन, असं आता काही ना काही अजून हे प्रमाण 0.00मध्ये असेल पण आहे, हे होतंय. म्हणजे समाजात बदल होऊ शकतात, इच्छा असायला हवी, त्या दिशेनं पावलं टाकायला हवीत, पावलं थांबायला नकोत. आणि या पावलांमध्ये आपण आपलं पाऊल टाकूया. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.